जगण्याचे देवा लाभो ऐसे बळ, दुर्गुणाचा वळ पाहावेना. जगण्याचे देवा लाभो ऐसे बळ, दुर्गुणाचा वळ पाहावेना. सद्गुणाची देवा वाढो ऐसी कळ.
Hello everyone, welcome back to channel. हे असं होतं बघा कधी कधी. Hello everyone, welcome back to our channel. आणि संडे आहे, सकाळ सकाळ फाल्गुनी सगळं साफसफाई करायला घेतली आहे. आणि साफसफाई म्हणजे तिच्याच वॉर्ड्रोबची, बाकी माझ्या वॉर्ड्रोबला हात नाही लावत, कारण की माझा वॉर्ड्रोब बघून ती घाबरते, म्हणते एवढा हे साफसफाई करता करता एक महिना जाईल. मला ॲक्च्युली मेस्सी कपडे ठेवायला आवडतात पहिल्यापासूनच. म्हणजे हा जो कबड आहे तो सगळा इस्त्रीवाला आहे. आणि हे बघा सगळं उचला उचल चालू झालेली आहे. आणि आता श्रावण महिना चालू होणार आहे लवकरच, तर आज आम्ही जाणार आहोत एका ठिकाणी श्रावण पार्टी करायला. आणि श्रावण पार्टीमध्ये खूप श्रावण नाही, गटारी पार्टी करायला, बिफोर श्रावणवाली.
श्रावण पार्टी नाही.
आणि कुठे जाणार आहोत आणि कोणी अरेंजमेंट केली एवढी सगळी आणि कोणाकोणाला बोलवलं आहे आणि सगळं असं काढून ठेवलं आहे आवरावर. आणि पर्स बघा आमच्याकडे किती आहेत. हे अख्खा पूर्ण इथपर्यंत सगळं पर्सने भरलेलं आहे, तरी आमच्याकडे पर्सची कमी आहे. आणि हे मिकी माऊसचं मी नानूला कधी आणलेलं ते आत्ता काढले फाल्गुनी. काय बोलणार?
काही पर्सची कमी नाही. मी नाही बोलतो तरी तू घेऊन येतो.
तू नाही बोलते तरी घेऊन येतो, म्हणजे तुझ्याकडे नाही म्हणते ना तू.
हो, हे आली दुसरी.
कोण बघतो रे चिवताई सकाळ सकाळ? पिजन पण बघतो का? पिजन बघतो तू? पिजन कुठे येतात सांग, पिजन कुठे येतात? आता नाही, आता पिजन नाही येतात, त्यांना कशाला खायला टाकायला पाहिजे?
कुठे येते सांग.
कुठे येतात पिजन?
दाणे नाही संपले दाणे.
इथे येतात ना पिजन.
कुठे सांग, पिजन कुठे आहे?
तोहफा हमने खुद को दिया है बर्थडे के अवसर पे. सगळ्यांना माहिती आहे की मला जास्त काय आवडतं, तर मी असंच काल शॉपिंगला गेलं तर मला हा आवडला तोहफा, तोहफा, तोहफा. आता मी हा घालणार आहे, थोडे दिवस तरी हा घालेल आणि मग नंतर ठेवून देणार. ॲक्च्युली हा पोलोराईड आहे, तर मला आवडेल घालायला. कवर एवढं जपवणूक करायला लागणार आहे माहिती आहे मला कवरची. कसं वाटतंय?
आणि आमची चिल्लर गँग आली. ए चिल्लर चिल्लर गँग, अरे ए बोलगा बोलगा कोण दिसतो रे आज?
चल.
दिदू झोप ना आली?
आज आमच्या बाबांनी आम्हाला ड्रेसअप केलेलं आहे. हेच कपडे घाल, हेच कपडे घाल.
ए, बघू कसं दिसतो. अरे बापले, किती मजा मजा करतो. अगं अगं अगं
अगं ते साऊला आणलेला टॉप व्हाईट कलरचा, हा तेव्हा आणलेला ना हिला येल्लो
बघू इकडे दाखव मला, कपडे दाखव तुझे.
झुडिओ मधून.
सरळ उभी राहा, सरळ उभी राहा.
बेल्ट नीट कर नानू, असा बेल्ट. नवीन कपडे घातले ना की तिला एवढी हॅपीनेस होते ना, हे वेगळंच वाटतं तिला.
मग मला ना आवडत रोज रोज फ्रॉक्स. मस्त छान छान असे कपडे घालायचे असतात ना ग कुकड्या. ए कुकड्या, असे घालायचे असतात ना. हा बाप, ए ए इकडे बघ, इकडे बघ. तू कोणाचा बावला आहे? इकडे बघ, तू कोणाचा बावला आहे? दीदीची आहे ना ती. तू कोणाचा बावला आहे सांग. हा ती ज्ञानाची आहे. ओके, तू बावला कोणाचा आहे? कोणाचा बावला आहे? ते कुठं लावलाय बघ, हेअरबँड बघ कुठे लावलाय वेडी. आम्ही ज्ञाना आणि सावीला दोघींना एक फोन घेतले, दोघींना वेगवेगळे. त्यांना फोनची गरज लागते जास्त आता, कॉलिंग, हां कॉलिंगची गरज लागते म्हणून आम्ही फोन घेतले.
आम्ही नाही, मी मागवलं.
हां हां, छान आहे फोन. काय आहे?
आमच्या
मोबाईल, मोबाईल आहे, मोबाईल आहे.
एवढं त्याचं मागचं ना निघतच नव्हतं. मी हे ऍक्च्युली ब्लिंकिट वरनं मागवलं आणि मागचं निघतच होतं, स्क्रू हे टाकायला.
ब्लिंकिटवरून ऑर्डर केलं झटपटमध्ये आणि मोबाईल आहे. ए निघालोय आणि माझी को पॅसेंजर बघा. काय वाचतेस? 1 2 3 बोलते, 1 2 3 बोलते. आई आली बघ, आई आली.
नवीन काय मम्मी फटके देऊ का? आई काय बोलायचं?
आम्ही आलेलो आहोत. नवीन नवरदेव कुठे आहेत? नवरदेव दिसतच नाही का? अगं तुझा मोबाईल ठेवून दे. वा, तयारी जोरात आहे वाटतं.
जोरात एकदम. ये
सकाळी 7 वाजताच बघितलंय फोटो आम्ही तयारीचा.
मच्छी मच्छी.
आत्ताशी उठला. मी तुला बोललो ना झोपला असेल जाऊन.
बापरे बापरे, हे काय बघतोय मी? बापरे, अरे थांब ऐश्वर्या थांब, तुझे हात खराब होते.
अरे हा मग घे तू काप, घे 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 काप, तू काप मग.
अरे बापरे, अरे बापरे, तुला तेच पाहिजे, तुला तेच पाहिजे लगेच.
हा मग घे तू काप. एवढं वाईट वाटतंय का? काप मग घे.
बापरे, एवढं एवढं, अरे अरे हळू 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 हळू, हाताला लागेल हा.
घे मग, हेल्प कर ना, घे घे हेल्प कर.
इथे मस्त फिश मॅरिनेट केली आहे. आणि हे काय वडे,
हे बघ.
बघा बघा गोल कसा एकदम पद्धतशीर काकींचा आमचा.
बघ ना.
अरे बापरे, एकाच तास झाला का काकडी कापते एक?
2 तास.
ए मुंबईल, हे बघ बीबी बघ, पाहिजे तुला बीबी? ए मुंबईल, त्याला मोबाईलला मुंबईल बोलतो. ओ मॅडम चला, पकड नानूला, पकड पकड नानूला, पकड नानूला, घे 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 तू जा, पकड जा, पकड जा त्याला. नको पकडायला, तुला ना आवडत, ना आवडत, पकड त्याला. मोबाईल दे मग, तुझा मोबाईल दे, दे ना ग मोबाईल तर दे, माझा नाही तुझा दे, त्याला दे, दे बीबीला तुझा मोबाईल.
मस्त आहे काय?
लवकरात लवकर आल्याबद्दल तुमचे हार्दिक अभिनंदन.
Thank you. घड्याळ बघितलं का?
इथे आमची
यार तो गेलेला घ्यायला, यार तो पण गेलेला.
काय बोलते, तू लवकर का नाही आली?
हातावर नाही बघितलं ना ग, ज्यांच्या हातासाठी
ते काकडी कापायची राहिली आहे, काकडी सांगितलं कापायची राहिली.
आणि ह्या लोकांनी मी तुमच्यासाठी पूर्ण हे करून आणलंय बोलतात मला, तुझ्या मापाचं आणलंय, मापाचं आणलंय आणि
मग
मग
मोठं होतं. बोलतो अरे हात छोटा झाला तुझा.
नाही, हा बोलला तरी एक काढायला पाहिजे. हो my God, हो माय गॉड,
टाईट झालाय, टाईट झाला.
नाही तो लूज होता, आता एक अजून एक कडी.
नाही नाही
7 8 9
फाल्गुनी पायवर घे.
10. तुझा बी आला.
ए बियाला बियाला पकडा पकडा, बिला पकडा.
काय नाही करत मी, काय नाही करत. लावायचा आपण हात लावायचा. कर 1 2 3 ली, 1 2 3 ली, 1 2 3 ली. परत कर, कर 1 1 कर.
जास्त हुशार व्हायची प्राची तुझ्या इथे आल्यावर.
2. सोडत जा रोज माझ्याकडे, हुशार बनून पाठवते. अजून आधीच आहे ती.
आमचं जेवण ऑलमोस्ट सगळं रेडी आहे. इसमें है क्या बनाया है ये? चिकन. हाँ अच्छा कलेजी आहे, ये कलेजी पेटा बनवलाय.
कलेची
इकडे इकडे काय हे काय?
फक्त कलेजी आहे, पेटा नाही.
अच्छा फक्त कलेजी आहे का?
चिकन.
अच्छा चिकन ग्रेव्ही. आणि इथे कोळंबी, कोळंबी मसाला.
आणि याच्यात काय? ह्याच्यात काय?
खिमा.
अच्छा, मटन खिमा. मटन खिमा. इथे सुरमई फ्राय. हे काय? अच्छा, बापरे, डब्बा भरून वडे बनवलेत आम्हाला आता. आणि इकडे पण काहीतरी आहे एक स्पेशल राईस. याच्या खाली काय आहे? चपाती. अच्छा, घावण पण आहे का? भात. बघा, हे आम्हाला आमची पार्टी आहे, पार्टी आज गटारी पार्टी आहे. हा काका, गटारी पार्टी ना आपली?
हो, गटारी पार्टी.
चलो गाईज, गटारी पार्टी के लिए.
चलो चलो.
आणि आमच्याकडे
Diastolic pressure 94, systolic 142.
घरीच डॉक्टर असल्यामुळे आम्ही हे सगळं घरी आल्यानंतर सगळं चेकअप बिकअप करून घेतो आम्ही.
घरी सर्व्हिस चालू आहे.
काय बरोबर आहे का, जास्त कमी आहे?
बरोबर आहे.
कधीपासून नजर डोळे लावून बसलेला दरवाजात जावई, कधी तो पण हसला पण नव्हता कोणाशी, आता हसलाय. हा हा, आमचा माणूस आला. या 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 या. पसंत आहे का मुलगा? मुलगा पसंत आहे का आमचा? मुलगा म्हटलं पसंत आहे का आमचा? हा,
खातिरदारी चालू आहे आज.
खातिरदारी खातिरदारी.
आज गटारी स्पेशल. गटारीचा मेसेज कसा होता सगळ्यांना?
हो,
काय देईल कोणाला?
जा अभिला सांग नवीन दे.
राहू दे का पर्स?
नाही नाही, मला पाहिजे नाही, मला पाहिजे नाही,
ए राहू दे ना.
नानू, राहू दे.
मला पाहिजे नाही. अभिला सांग नवीन घेऊन दे.
ए मोबाईल आला तुला, फोन आला, फोन आला, हॅलो कर. नाही देणारच नाही तर
पाहिजे तुला, पाहिजे, थांब दे. दे दे आईला, दे आईला.
जाऊ दे, चल निखिल काकाला दे, मग निखिल काकाला दे.
ए ए पडशील. हेअरबेल्ट आणजा.
हेअरबेल्ट राहिला बघ इथे, ठेवू नको काहीच, काहीच ठेवू नको इथे, सगळं घे.
ए मी अभिची चावी घेतलीये, गाडीची चावी घेतली.
ती बघ गाडीची चावी घेतली आपली.
माले
दे, चल दे दे.
राहू दे ग, राहू दे तिच्याकडे.
राहू दे, मला दिली त्यांनी, मला दिलीये, दे बोल तिला, दे.
राहू दे का ज्ञानू?
मला दिलीये. अभिला विचार, विचार अभिला विचार.
बरं बरं बरं, दे दे.
जाशील.
आता मी देऊ, मी देऊ.
दे.
मग हे दे तुझं, हे तुझं दे मला घालायला. मोबाईल दे.
काय नाही देणार. बरं दे दे.
हे माझं पण घेतात.
नाही, तुझं नाही घेणार.
नाही घेत रे.
नाही, तुझं नाही घेणार. बरं.
स्वतःच्या आवाज दे.
Bye bye bye.
अरे इकडे कुठे चालली? बाय, खिडकीतून बाहेर जाणार आहेस का? रामकृष्ण हरी करा, चला जा जा लवकर करा.
मी जाते.
गेला आमचा आता. नवीन घरी चाललेलो आहेत निखिलच्या. लिफ्ट बघून तर एवढं छान वाटते ना.
म्युझिक पण आहे.
खारघर खारघर खारघरपेक्षा भारी आमची लिफ्ट आहे काय ना पनवेलकरांची.
थांब जरा थांब, अजून 2 वर्ष थांब.
एकच लाईट चालू आणि म्युझिक पण याच्यामध्ये.
हा, एकच लाईट चालू आहे सध्या. लाईट बिल परवडत नाही आता सध्या, चालू नाही झाली तर. आणि हे आहे निखिलचं नवीन घर. थोडंसं आता काम चालू आहे इंटेरियरचं. किचन ॲक्च्युली आतमध्ये घेतलं हॉलमध्ये.
दादा, ते कशी LED light वाला करणार आहे ना, ते स्ट्रीप वाली लाईट.
क्षणभर हे थांबले हरवले हे मन रे, क्षणभर हे थांबले हरवले हे मन रे. अभि फाल्गुनी तुमच्यामुळेच बनले ABHUNI, अभि फाल्गुनी तुमच्यामुळेच बनले ABHUNI.